Kopargaon S T बस स्थानक परिसरातील टवाळखोरांच्या मस्तीला आता ब्रेक लागणार आहे. अतिक्रमण हटवून मोकळ्या झालेल्या जागेत शहर पोलिसांनी नव्याने पोलीस चौकी स्थापन केली असून या परिसरात सुरक्षा वाढवण्याच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. गेल्या काही महिन्यांपासून धारणगाव रोड, खुल्या नाट्यगृहाजवळ आणि बस स्थानक परिसरात काही अराजक प्रवृत्ती सक्रिय झाल्या होत्या. येणाऱ्या जाणाऱ्या महिलांची छेड काढणे, प्रवाशांना नाहक त्रास देणे, सार्वजनिक ठिकाणी गोंधळ घालणे असे प्रकार वाढले होते. मात्र आता परिस्थिती बदलण्याच्या मार्गावर आहे. शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी या टवाळखोरांवर कारवाईचा बडगा उगारला असून आता थेट पोलीस चौकीच बस स्थानक परिसरात स्थापन झाली आहे. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने हा एक महत्त्वाचा निर्णय ठरला आहे. नागरिक आणि प्रवाशांनी या निर्णयाचे स्वागत केले असले तरी या चौकीत कायमस्वरूपी दोन पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्याची मागणी होत आहे. पोलिसांची नियमित उपस्थिती राहिल्यास असभ्य प्रवृत्तीच्या लोकांना चाप बसू शकेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की केवळ चौकी स्थापन करून उपयोग नाही, तर पोलिसांनी या भागात नियमित गस्त वाढवावी आणि कठोर कारवाई करावी. यामुळे बस स्थानक परिसरातील सुरक्षितता अधिक मजबूत होईल.